वेदना वाटतात आणि ते राजीनामा दिला.
नाही, तुम्ही जे राजीनामा दिला त्या राजीनाम्यामध्ये तुम्ही असा उल्लेख केलेला आहे की भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत वादामुळे मी ही राजीनामा देत आहे. आता तुमच्याच पक्षामध्ये कार्यकर्त्यामध्ये अंतर्गत वाद का वाढला? किंवा बरेचसे जे आत्ताचे नवीन आलेले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यात तुमच्याच अंतर्गत वाद आहे का जुन्या कार्यकर्त्यांसोबत अंतर्गत वाद?
नाही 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 देशात
नाही, देगलूर शहरामध्ये दोन गुट आहेत म्हणतात भारतीय जनता पार्टीचे. तुम्ही व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्या ग्रुपमध्ये होतात आणि आपण व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांना न विचारता, त्यांच्यासोबत चर्चा न करता राजीनामा दिला, तर त्यांना माहीत होतं की तुम्ही राजीनामा दिला.
नाही, असे असतात. अशा खासदाराला आज पराभव पत्करावा लागला, ते कुठंतरी माझ्या मनाला खंत वाटली आणि ते वेदनादायी होतं आणि ते कंटाळलो. म्हणलं हे डॅशिंग खासदार, एक चांगलं काम करणारा खासदार, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला बळ देणारा खासदार, अशा माणसाचं समजा ज्यावेळी पराभव होतो त्यावेळेस कुठंतरी एक खंत मनामध्ये आली. जे परंपरागत चालत आलेलं आहे, बाप झाल्यानंतर मुलगा, मुलगा झाल्यानंतर पुतण्या, पुतण्या झाल्यानंतर काका, अशा पद्धतीचं राजकारण या भारतीय जनता पार्टीमध्ये चालणार नाही आणि तो होऊ शकत नाही. जो सामान्य कार्यकर्ता आहे, तो जनतेमधला कार्यकर्ता आहे, जो सामान्य जनतेशी त्याची नाळ जोडलेली आहे आणि तो कार्यक्षम आहे, तो निवडून येऊ शकतो. अशा उमेदवाराला, अशा कार्यकर्त्याला हा पक्ष 100% सहकार्य करते. आणि
नमस्कार, मी इसाक पटेल, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, आज आपल्याला देगलूर शहरातून एक महत्त्वपूर्ण आणि सर्वात मोठी बातमी आज आम्ही देगलूरमधून देत आहोत. आपण पाहू शकता, येणारी आता जे निवडणूक या ठिकाणी लोकसभेची झाली, त्याच्यानंतर या ठिकाणी पाहू शकता भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा पराभव झाल्यानंतर त्यांच्या पक्षात काम करणारे मोठे दिग्गज कार्यकर्ते म्हणलं तरी कमी असेल, जे व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्या समर्थनात त्यांनी काम करत होते भारतीय जनता पार्टीमध्ये, शिवराज पाटील माळेगावकर, जे माळेगावचे 8 वर्षापासून विद्यमान सरपंच म्हणून आहेत आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पण आहेत, परंतु त्यांना अचानकपणाने त्यांना काय वाटलं आणि पुढची हालचाल काय असेल ते जाणून न घेता त्यांनी डायरेक्ट आपल्या जिल्हा ग्रामीण अध्यक्षाचं भारतीय जनता पार्टीचं त्यांनी राजीनामा सुद्धा दिलेला आहे. तर त्याच्याबद्दल आज त्यांच्याकडून माहिती जाणून घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो आहोत. सर्वात पहिले तुम्हाला या ठिकाणी आमच्याकडून नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपण या ठिकाणी विद्यमान सरपंच होतात आणि भारतीय जनता पार्टीमध्ये खूप वर्षापासून काम करत होतात. आपण एवढा मोठा पाऊल आणि एवढा मोठा निर्णय का घेतलात की डायरेक्ट राजीनामा दिला का?
हे याच्यामध्ये असं आहे, मी ग्रामीण क्षेत्रामध्ये एक जमिनीवर काम करणारा एक प्रामाणिक असं कार्यकर्ता आहे. गेल्या 30-40 वर्षापासून मी या राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो आणि गेल्या 8-10 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये मी आमच्या भागाचे आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय व्यंकटरावजी पाटील गोजेगावकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला, त्यांच्या विकासाच्या व्हिजनला आणि या भागांचा जे काही आमच्या गावाचा या परिसराचा जे काही विकास झालेला नाही, या पक्षाच्या मार्फत या भागाचा विकास होईल आणि माझ्या गावचा विकास होईल म्हणून मी सुरुवातीला गोजेगावकर पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली मी भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला आणि त्यांच्या सानिध्यातूनच आजपर्यंत मी काम केलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये जे जे कामं ज्या 25-30 वर्षापर्यंत झालेले नाहीत ते कामं आमच्या भागामध्ये, आमच्या गावामध्ये आणण्याचं काम आम्ही केलं आणि त्या थोडाफार विकास करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
आपल्याला काय वाटते की प्रतापराव पाटील चिखलीकर या ठिकाणी खासदार होते, त्यांच्या कार्यकाळामध्ये आपल्या ग्रामीण भागाचा विकास झाला नाही का?
नाही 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 नाही, मी तेच सांगतो ना, चिखलीकर साहेबासारखं एक डॅशिंग खासदार आम्हाला भेटलं होतं. गेल्या 5 वर्षामध्ये चिखलीकर साहेबांनी जे काम केलं आणि या भागांचं कशा पद्धतीने नेतृत्व करावं, हे खासदार काय असतो आणि काम करण्याची धमक काय असते हे त्यांच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये दाखवलेलं आहे. माझा राजीनामा देण्याचं तेच कारण आहे की एक डॅशिंग खासदार, जी काम करण्याची पद्धत आणि या कार्यकर्त्याला सांभाळावं कसं आणि कार्यकर्त्याचं मनोबल कसं वाढवावं आणि या ग्रामीण भागाची काही निर्णय कसे असतात, ज्या अशा खासदाराला आज पराभव पत्करावा लागला ते कुठंतरी माझ्या मनाला खंत वाटली आणि ते वेदनादायी होतं आणि ते कंटाळलो. मी म्हणलो हे एक डॅशिंग खासदार, एक चांगलं काम करणारा खासदार, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला बळ देणारा खासदार, अशा माणसाचं समजा ज्यावेळी पराभव होतो त्यावेळेस कुठंतरी एक खंत मनामध्ये आली आणि हे मला ते बरं वाटणं गेलं आणि आपण कुठंतरी वाटलं आणि ते राजीनामा दिला.
नाही, तुम्ही जे राजीनामा दिला त्या राजीनाम्यामध्ये तुम्ही असा उल्लेख केलेला आहे की भारतीय जनता पार्टीच्या अंतर्गत वादामुळे मी ही राजीनामा देत आहे. आता तुमच्याच पक्षामध्ये कार्यकर्त्यामध्ये अंतर्गत वाद का वाढला? काँग्रेसचे जे आत्ताचे नवीन आलेले जे कार्यकर्ते त्यांच्यात तुमच्यात अंतर्गत वाद आहे का जुन्या कार्यकर्त्यांसोबत अंतर्गत वाद आहे?
नाही नाही नाही, तसं काही नाही. हे भारतीय जनता पक्ष हा एक मोठा पक्ष आहे. यामध्ये नवीन कोणी आले त्यांनी तर नवीनच आलेले आहे, त्यांचा अजून काही माहितीच नाही. आणि हे पक्षांतर्गत काही गोष्टी असतात आणि ते तुमच्यापर्यंत आम्ही मांडू शकत नाही. काही अंतर्गत गोष्टी असतात, मूलभूत छोटे मोठे जे काही गट असतील किंवा नाराजी असेल, खंत असेल, परंतु हे कुठंतरी हे थांबलं पाहिजे. अंतर्गत जे गटबाजी आहे ते जे जे काही आहेत, पक्षाचे काही त्रुटी असतील, सामान्य कार्यकर्त्यांचे काही विचार असतील, त्यांचं जे म्हणणं असेल, हे कुठंतरी चर्चा झाली पाहिजे. आणि या पक्षाचं जे काही काम आहे, नेतृत्व जगानं मान्य केलेलं आहे. आज मोदी साहेबांचं काम एवढं मोठं आहे, त्यांच्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता आहे. त्या माणसानं 48 तास, 24 तास, 24x7 एवढी काम करण्याची क्षमता त्या माणसामध्ये आहे. ज्या जगानं त्यांना मानलेलं आहे की आज भारताचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे, अशा काम करणाऱ्या पक्षामध्ये हे अशा पद्धतीचा अगर पराभव होत असेल तर आपण त्याला थोडंफार कारणीभूत असेल तर हे कुठंतरी चिंतनाची गरज आहे.
नाही,
आणि हे वरिष्ठ पातळीवर आमचे जे नेते आहेत त्यांनी याचं गांभीर्यानं विचार करून येणाऱ्या काळातसुद्धा ही चूक होऊ नये आणि कार्यकर्त्याचं ऐकावं आणि बळ मिळावं आणि या भागातील सामान्य जनतेला त्या पक्षाचं आणि त्या विकासाचं फायदा व्हावं, हीच भावना माझ्या मनामध्ये होती. आणि या भावनेला कुठंतरी खीळ बसत आहे हेच मनाला खंत वाटून मी राजीनामा दिला.
नाही, आपण म्हणलात की नाही, आपण म्हणालात की अंतर्गत वाद हा जुना वाद आहे, तर ह्या जुन्या वादामुळे, अंतर्गत कार्यकर्त्यांच्या वादामुळे या ठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये अंतर्गत वाद असल्यामुळे हा प्रतापराव पाटील चिखलीकर यांना त्याचा पराभव झाला का, त्यांना हे पराभव स्वीकारावा लागलं का असं वाटतंय का?
नाही, मला चिखलीकर साहेबांचा पराभव का झाला हे आपल्याला तुम्हाला सगळं माहीतच आहे, परंतु मी एक सामान्य ग्रामीण भागातला कार्यकर्ता आहे. मी तेवढी मोठी नेता नाही की त्यांच्याबद्दल मी बोलावं. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. मी ग्रामीण भागातून येतो आणि मला कुठंतरी या पक्षांतर्गत काही जे आहेत भारतीय जनता पार्टीचे जे विचार आहेत, जसं की मोदी साहेबांचं एक विजन होतं की बाबा तळागाळाच्या लोकांना बाहेर काढणे, म्हणजे घरकुलचे प्रश्न असतील, जे काही आता त्यांचे जे निर्णय घेण्याची जे क्षमता आहे, जसं की 370चं कलम असेल, राम मंदिरचा मुद्दा असेल किंवा 3 तलाकचा मुद्दा असेल आणि नोटबंदीचा मुद्दा असेल, हे जे काही आपले सर्जिकल स्ट्राईकचं त्यांचा निर्णय असेल, हे जे काही निर्णय त्यांनी घेतले म्हणजे कौतुकास्पद निर्णय आहेत आणि एक डॅशिंग म्हणजे एक निर्णय घेण्याची क्षमता मोदी साहेबांमध्ये होती आणि ते त्यांना नेरेटिव्ह जे तयार केले राजकीय क्षेत्रामध्ये, जसे की आपले काँग्रेसचे असतील किंवा इतर पक्षाचे जे कोणी त्या आपल्या विचाराला ज्याला ते विरोध निगेटिव्ह तयार केले की संविधान बदलणार आहे, आता 400 पार आल्यानंतर हे होणार आहे, ही जे भावने जे नेरेटिव्ह तयार केले, परंतु आम्ही कुठंतरी या नेरेटिव्ह पॉईंटला एक ठोस आपण जनतेपर्यंत पोहोचू शकलो नाही आणि त्यामागे आमच्यासारखे कार्यकर्ते असतील किंवा नेते असतील हे कुठंतरी कमी पडले. त्यामुळं हे नेरेटिव्ह पॉईंट जे काही बाहेर फिरलं त्यामुळं हा पराभव आम्हाला पत्करावा लागला.
या ठिकाणी माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर काल उपस्थित झाले होते आणि त्यांना प्रश्न विचारण्यात आला की शिवराज पाटील माळेगावकर यांनी राजीनामा दिलेला आहे, तर त्यांनी म्हटलं की न खचून जाता पुढील कामं करायचे आहेत, राजीनामा त्यांनी दिलेला नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हो, बरोबर आहे. मला आदरणीय चिखलीकर साहेबांचं मला बोलणं झालं. त्यांनी असं तुम्ही काही करू नका, तुमची जे खंत आहे ते योग्य आहे. आपण तुम्ही मी पराभूत झालो म्हणून काय झालं, तुमच्या पाठीमागे मी अजून खंबीरपणे आहे असं आम्हाला त्यांनी पाठीवर हात फिरवले आणि त्यांनी आम्हाला हिंमत दिली. असं खचून न जाता आपण येणाऱ्या काळामध्ये जोमानं आपण काम करू आणि तुमची जे काही खंत आहे ते आपण आपल्या पक्षांतर्गत बैठकीमध्ये मांडू आणि त्यानंतर आपण निर्णय घेऊ. तुम्ही असं राजीनामा वगैरे काही देऊ नका असं त्यांनी मला सांगितले. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय चिखलीकर साहेब आणि गोजेगावकर साहेब आणि जे श्रेष्ठ नेते मंडळी आहेत, त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी बोलवणार आहे. ते जे काही मंथन आहे आमच्या पक्षांतर्गत जे मंथन आहे ते केल्यानंतर त्यानंतर पुढील दिशा ठरवेल.
नाही, देगलूर शहरामध्ये दोन गुट आहेत म्हणतात भारतीय जनता पार्टीचे. तुम्ही व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्या गुटमध्ये होतात आणि आपण व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांना न विचारता, त्यांच्यासोबत चर्चा न करता राजीनामा दिला, तर त्यांना माहीत होतं की तुम्ही राजीनामा दिला.
नाही नाही, हे तुम्हाला तुमच्याकडूनच ऐकू लागलो मी. आपल्या भारतीय जनता पक्षामध्ये देगलूर परिसरात असतील, कुठेही असतील, गट तट काही नाही. हा एक परिवार आहे, भारतीय जनता पार्टी एक परिवार आहे. आम्ही कुठंतरी या भागामध्ये सामान्य जनतेला जे परिवर्तन करायचं होतं त्यामध्ये आम्ही कमी पडलो, एवढंच आहे. मी गोजेगावकर पाटलाच्या सानिध्यामध्ये काम केलेलं आहे, त्यांच्या नेतृत्वामध्ये काम केलेलं आहे, मी त्यांचा कार्यकर्ता आहे. पण तो भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता असल्यानंतर सर्व जे काही नेते आहेत ते सर्वच आमचे नेते आहेत. चिखलीकर साहेब असतील, अजून जे कोणी नेते असतील, ज्यांना ज्यांना जे पदं दिलेले आहेत ते आमचे वरिष्ठ नेतेच आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलेलं आहे, यापुढे सुद्धा करत राहावं लागणार आहे. गट तट वगैरे काही नाही.
नाही, परंतु आपण राजीनामा देण्या अगोदर माननीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर यांच्यासोबत चर्चा केली होती का?
नाही नाही, मी राजीनामा मला
नाही, किंवा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्यासोबत संवाद साधला का?
नाही नाही, मी ज्या दिवशी मी रिझल्ट ऐकलो, रिझल्ट ऐकल्यानंतर मला एकदम ते फील झाला की एक नेतृत्व आणि कर्तृत्ववान आपण खासदार या ठिकाणी पराभूत झालेला आहे, की ज्या खासदाराबद्दल सर्व जनमानसामध्ये नाव आहे आणि त्यांचं कार्याची पावती आहे, अशा खासदार साहेबांना आपण सगळ्यांनी कुठंतरी कमी पडलो म्हणून आपण पडलो, हे माझ्या मनामध्ये कुठंतरी एक शल्य निर्माण झालं आणि त्या पराभवामध्ये माझं कुठंतरी खारीचाही वाटा आहे. माझ्या गावातून सुद्धा मी मायनस आहे, माझ्या गावातून सुद्धा मी लीड देऊ शकलो नाही, त्याचं कुठंतरी माझ्या मनाला ते दुःख वाटलं आणि एक चांगल्या माणसाचा पराभव माझ्या डोळ्यासमोर दिसलं आणि हे कशाचंही मी विचार न करता मला ते आवडली नाही आणि म्हणून मी त्या पक्षाचा राजीनामा देऊन टाकला.
नाही, एक महत्त्वाचा प्रश्न, आपण जसं म्हणालात की या ठिकाणी लीड देऊ शकलो नाही, परंतु या ठिकाणचे दिग्गज नेते होते जे माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब, त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचं बळ वाढेल असं वाटलं होतं, तर आता हे पराभव व्हायचं कारण काय असू शकते की एवढा मोठा नेता तुमच्या पाठीशी असून सुद्धा?
मी आदरणीय चव्हाण साहेबांबद्दल मी बोलू इतपत मोठा कार्य माणूस नाही.
त्यांनी वरिष्ठ पातळीवरचे नेते आहेत, त्यांच्याबद्दलचं जे काही आहे वरिष्ठ पातळीवरली नेते मंडळी बोलतील. मी माझ्या वयामध्ये त्यांच्या कार्यामध्ये फार फरक आहे. माझ्या वया एवढं त्यांचा राजकीय अनुभव आहे, त्यांच्याबद्दल बोलणं मला योग्य संयुक्तिक वाटत नाही. तर ते फार मोठे नेते आहेत, त्यांनी येण्यानं फायदाच झालेला आहे. परंतु जे काही जनमानसामध्ये जे प्रश्न जे सामान्य लोकांमध्ये आलेले होते त्याला दूर करण्यामध्ये आम्ही कुठंतरी कमी पडलो, याची 100% खंत आमच्या मनामध्ये आहे. आणि त्या निगेटिव्ह पॉईंटमुळं हा नुकसान झाला. आणि या ठिकाणी तालुका अंतर्गत असतील जे काही वरिष्ठ नेते असतील त्यांना कुठंतरी हे सांभाळता आलं नाही, त्या दुःख होऊन मी राजीनामा दिलेला आहे.
आता जे काँग्रेस पक्षाचे जे जुने कार्यकर्ते होते देगलूर शहरामध्ये, ते भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश केलेला आहे, त्यांच्यामुळं आपण या ठिकाणी राजीनामा दिला का असं सुद्धा बाहेर जनतेमध्ये चर्चा.
नाही, हे चुकीचं आहे, हे 100% चुकीचं आहे. हे राजकीय क्षेत्र आहे, यामध्ये ज्या ज्या पक्षाचे व्हिजन कोणाला आवडतात, हे कोणी आलं कोणी गेलं, ह्या पक्षातून त्या पक्षात गेलेले, ह्या अगोदर मी 30 वर्षाने मी प्रामाणिकपणे मी काँग्रेस पक्षामध्ये काम केलेलं आहे. त्यांचे काही आपल्याला पटलं नाही, मी BJPमध्ये आलो.
आता आपण या ठिकाणी राजीनामा दिला तर पुढचं आपलं काय असणार आहे पाऊल, आपण काय निर्णय घेणार आहेत, आपण कोण्या पक्षामध्ये काम करणार आहेत?
आता
आपण राजकीय पक्षाबरोबर काम केलेले जुने नेता कार्यकर्ते आहेत, तर आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा जेव्हा राजीनामा दिला तर याच्या पुढचा आपला निर्णय काय असणार आहे, कोण्या पक्षामध्ये आपण जाणार आहोत, कोण्या पक्षाच्या सोबत?
सध्या मी कोणत्याही पक्षामध्ये जाण्याचा विचार माझ्या मनामध्ये आलेला नाही. माझी एक खंत व्यक्त केली आणि मला हे पटलं नाही, ह्यामुळं मी राजीनामा दिलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये आमचे वरिष्ठ पातळीवरील नेते याबद्दल चर्चा करतील. आमच्या सर्व माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते आहेत. मी एकटा राजीनामा दिलो, माझ्या ही गोष्ट खरी आहे, परंतु माझ्यासारखी जी खंत व्यक्त करणारे काही कार्यकर्ते अजून सुद्धा आहेत. ह्या सगळ्यांचं मनोबल वाढण्यासाठी जिल्हा असेल, तालुका पातळीवर असतील, हे सगळं वरिष्ठ नेते बसतील आणि सगळं आमच्या कार्यकर्त्यांचं, सामान्य ग्रामीण भागाच्या कार्यकर्त्यांचं त्यांनी ऐकून घेतील. त्यानंतर आपण पुढची दिशा ठरवू.
नाही, आपण पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्येच प्रवेश करणार आहात का इतर पक्षामध्ये करणार आहात?
आणि सध्या मी पक्षश्रेष्ठीकडे राजीनामा पाठवून दिलेला आहे, माझी खंत व्यक्त केलेली आहे. दरम्यानच्या काळामध्ये आदरणीय चिखलीकर साहेबांनी मला सांगितलेलं आहे, गोजेगावकर पाटील साहेबांनी सुद्धा मला बोलवलेलं आहे, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे तुम्ही सध्या काही घाई करू नका, आपण हे सगळं चर्चा करू. मी एक सामान्य कार्यकर्ता आहे, एक प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. हे अशाच पद्धतीचं भविष्यातसुद्धा राहिलं तर आपल्याला जे विकासाचे प्रश्न असतील, या भागाचा विकास जे करायचा आमच्या मनामध्ये आहे त्याला येणाऱ्या काळामध्ये कुठंतरी खीळ बसेल, त्यासाठी म्हणून हे दुरुस्ती करणं आपल्याला फार गरजेचं आहे. ते वरिष्ठ नेते घेतील. समजा काही आपल्याला विचारामध्ये काही बदल वाटच नाही गेलं किंवा अजून जशी ती परिस्थिती राहिली तर त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये काय निर्णय घ्यायचे ते मी नंतर ठरवेन.
एक शेवटचा महत्त्वाचा प्रश्न की येणारी विधानसभा हे आपल्या महाराष्ट्रात लागणार आहे, तर या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेमध्ये आपला प्रचाराचा कार्य कोणाकडे असणार आहे?
हां,
भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या कार्यकर्त्या म्हणून करणार आहात का विरोधात करणार आहात उमेदवारासाठी?
नाही, येणाऱ्या या भागांच्या जे सामान्य समस्या ज्यांच्याकडे जाण असेल, आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांची ते सर्वांचं मत घेऊन लोकाभिमुख उमेदवार अगर पक्षानं दिलं, अगर मी या पक्षामध्ये राहिलो तर ह्या लोकाभिमुख जो उमेदवार पक्षश्रेष्ठीनं दिले ते सर्वांच्या मते आवडेल असं उमेदवार असेल तर त्याचा प्रचार निश्चितच करू. समजा सामान्य जनतेमधला उमेदवार नसेल किंवा तो जनतेच्या मनातील नसेल, तो पक्षाशी नुकसानच होईल.
तर
त्यामुळे येणाऱ्या काळात आम्ही त्याच्या विरोधात काम करू.
आपण जर तुमच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी विजयी होण्यासारखा जर उमेदवार भेटला तर तुम्ही प्रचार करणार, किंवा ते जनतेच्या मनात जर तो उमेदवार नसेल तर त्याच्या विरोधात सुद्धा तुम्ही प्रचार करणार, तुमच्या पक्षातला असला तरी?
पक्ष नेतृत्वानं जे काही सांगेल ते कार्यकर्त्याला ऐकावंच लागते. त्या पक्षाची भूमिका जे काही आहे ते ठरल्यानंतर त्या भूमिकेशी आम्ही राहावं लागतं. परंतु पक्षश्रेष्ठीनं सुद्धा सामान्य कार्यकर्त्याचं ऐकून घेते आणि त्यांची जे फीडबॅक आहे त्यांच्या फीडबॅकनुसारच हा भारतीय जनता पार्टी पक्षानं उमेदवार आजपर्यंत दिलेला आहे, भविष्यात सुद्धा देईल. समजा आता मी राजीनामा दिलेला आहे, आमच्या वरिष्ठ पातळीवर चर्चा झाली असेल, मी काय तेवढं फार मोठा विधानसभा आमदाराला एक सामान्य कार्यकर्ता, गाव पातळीवरला एक सर्कलमधला कार्यकर्ता आहे. या भागाचा मी कार्यकर्ता म्हणून आमचा भाग दुर्गम आहे, दुर्लक्षित आहे. या भागाचा ज्याला जाण आहे, विचार आहे, दृष्टी आहे आणि जो विकास करू शकतो आणि तो जनतेच्या मनामध्ये जो उमेदवार आहे अशा उमेदवाराला पक्षानं संधी द्यावं. अगर त्या संधी अगर नाही भेटली तर त्याच्या विरोधामध्ये सामान्य जनतेसोबत आम्हाला हे राहावं लागेल.
आपलं मन नाही, आपला विचार काय म्हणते की ह्या भागाचा विकास कोणता उमेदवार आता कार्यकर्ता करू शकतो, असा आपल्याला कोणता असा चेहरा वाटते?
नाही नाही, आता हे बघा, आज त्या प्रश्नाचं उत्तर आज कसं देता येईल मला? या भागामध्ये विकासाचे प्रश्न आहेत आणि त्या धर्तीवर चांगले चांगले लोक क्षमता आहे आमदार व्हायची. अजून निवडणूकच घोषित झालेली नाही. त्या त्या वेळेमध्ये ज्याचे उमेदवार येतील, जे पक्षानं त्याचं आढावा बैठक घेईल, मागवेल, ज्यांना उमेदवारी मागवायचे आहेत त्यांनी घेतात, पक्ष फीडबॅक घेते, कार्यकर्त्यांची मिटिंग घेते, ते प्रत्येक पक्षाचं काम आहे.
परंतु या ठिकाणी विधानसभेचं एक उमेदवार भारतीय जनता पार्टीचं फिक्सच आहे.
ज्या ज्या वेळी
गेल्या वेळेस ज्यांचं या ठिकाणी निवडणूक झाली होती, तसंच
नाही, हां, फिक्सच आहे हे तुम्हाला कोण सांगितलंय का? आमच्या पक्षाचे वरिष्ठ लोक, लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये जे जे काही पक्षाचे स्ट्रॅटेजी असते, त्यांचं जे वेगवेगळं जे राजकीय पद्धत असते त्या पद्धतीनुसार त्यांनी उमेदवार ठरवता येते आणि जो कोणी उमेदवार निवडून येण्याची क्षमता आहे, ज्यांच्यामध्ये लोकमत आहे, अशा लोकांना
का गेल्या वेळेस त्यांनी विधानसभा लढली होती, तर तोच उमेदवार यावेळेस सुद्धा फिक्स असू शकते का?
नाही, हे चुकीचं आहे. गेल्या वेळेस एक होते, त्याच्या अगोदर सुद्धा वेगळे होते, ह्या वेळेस तेच राहतील कशावर? गेल्या वेळेसचे सुद्धा राहू शकतात, दुसरे सुद्धा राहू शकतात, नवीन चेहऱ्याला सुद्धा संधी मिळू शकते, तरुण वर्गाला सुद्धा देऊ शकतात, महिला सुद्धा आमचे कार्यक्षम आहेत आमच्या पक्षामध्ये, त्याला सुद्धा पक्षानं निर्णय घेऊ शकतात, असं काही नाही. हे भारतीय जनता पार्टीमध्ये एक परिवाराचं पक्ष आहे आणि या पक्षामध्ये जे परंपरागत चालत आलेलं आहे, बाप झाल्यानंतर मुलगा, मुलगा झाल्यानंतर पुतण्या, पुतण्या झाल्यानंतर काका, अशा पद्धतीचं राजकारण या भारतीय जनता पार्टीमध्ये चालणार नाही आणि तो होऊ शकत नाही. जो सामान्य कार्यकर्ता आहे, जो जनतेमधला कार्यकर्ता आहे, जो सामान्य जनतेशी ज्याची नाळ जुळलेली आहे आणि तो कार्यक्षम आहे, तो निवडून येऊ शकतो, अशा उमेदवाराला, अशा कार्यकर्त्याला हा पक्ष 100% सहकार्य करते आणि त्याला प्रतिनिधित्व करण्याचं संधी देते.
या विधानसभेचा उमेदवार कसला चेहरा व्हायला पाहिजे, राहायला पाहिजे?
नाही, हे सर्व भागामध्ये तेच असते. या भागाचं सामान्य लोकांचे प्रश्न जो कोणी सोडवील, या भागाच्या अडीअडचणी कोणी सोडवील, या भागामध्ये रोजगार कोणी कमी करू शकेल, शेतकऱ्याला कामाचे प्रश्न त्यांनी विधानसभेत खंबीरपणे मांडतील आणि सामान्य लोकांना वेळ देणारा कार्यकर्ता लोक त्याच्या पाठीशी राहतात. अशा लोकांनाच अहो राजकीय क्षेत्रामध्ये हे लोकांचे विकास कामं करण्यासाठी हा एक मार्ग आहे, माध्यम आहे.
विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, कोणत्याही राजकीय क्षेत्रातलं जे नेते पद असते ते सामान्य लोकांच्या विकासासाठी हे एक माध्यम आहे. त्या माध्यमातून जो कोणी सेवा करील त्याला नेतृत्व करण्याची संधी मिळेल आणि सामान्य जनता त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील.
आपण या ठिकाणी पाहू शकता, आज आमच्यासोबत माळेगावचे दिग्गज कार्यकर्ते जे 8 वर्षापासून माळेगावचे सरपंच आहेत आणि लोकप्रतिनिधी आहेत, ते खूप चांगल्या पद्धतीचं कार्य करतात. भारतीय जनता पार्टीच्या पक्षामध्ये राहून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं कार्य प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्यासोबत केले होते. त्यांना एक मोठी त्यांच्या मनाला वेदना झाली आणि खंत वाटल्यामुळे त्यांनी या ठिकाणी पाहू शकता राजीनामा दिलेला आहे भारतीय जनता पार्टी पक्षामधून. तर आज त्यांच्यासोबत आज आम्ही या ठिकाणी संवाद साधलेला होता. तर पुढचं भवितव्य आणि पुढचे राजकीय नेतृत्व काय राहील ते सुद्धा आम्ही त्यांच्याकडून जाणून घेतलेलं आहे. ते वरच्या वरिष्ठ लेवलच्या पातळीवर चर्चा झाल्यानंतर पुढील पाऊल काय करायचं ते आम्ही ठरवू, असं त्यांनी या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. कॅमेरामॅन.